नमस्कार मित्रांनो, RTE admission 2024-25बद्दल एक अपडेट आली आहे. तर आपण फॉर्म सुरू होणार याची वाट बघत होतो, परंतु यामध्ये जी अपडेट आलेली आहे ती अपडेट आहे की स्कूल रजिस्ट्रेशन जे सुरू होतं, म्हणजे 27 तारखेला जे स्कूल रजिस्ट्रेशन होतं ते थांबवण्यात आलं होतं, परंतु त्यांना परत वेळ दिला गेलेला आहे. तर तुम्ही ॲडमिशन शेड्यूलमध्ये जाऊन चेक करू शकता की नवीन टाईमटेबल काय आलेला आहे. तर बघा, नवीन टाईमटेबल जो आलेला आहे तो आहे की जे स्कूल रजिस्ट्रेशन आहे त्यांना 3 तारखेपर्यंत परत वेळ वाढवून दिलेला आहे. म्हणजे 3 एप्रिल 2024पर्यंत फॉर्म सुरू होणार नाही आहे. 3 तारखेपर्यंत परत स्कूलचे जे रजिस्ट्रेशन आहे ते कंप्लीट करण्यात येणार आहे आणि 3 तारखेनंतर जेही अपडेट येईल ती साईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि फॉर्म सुरू होतील असं वाटत आहे, परंतु आता काहीच सांगू शकत नाही आहे, कारण परत डेट वाढवून वाढवून देत आहे. तर एक महिना झालेला आहे, स्कूल रजिस्ट्रेशनला डेट वाढूनच देत आहे. अजूनपर्यंत विद्यार्थ्यांच्या रजिस्ट्रेशनबद्दल कोणतीही अपडेट आलेली नाही आहे, परंतु 3 तारखेनंतर जी अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून RTEबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि RTEच्या पूर्ण प्रोसेस व ॲडमिशन शेड्यूलसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.